दिवसा आठ चोऱ्या चोऱ्या होऊन राहिल्या. तर आमचे एकच सगळ्यांचे असंच म्हणणं आहे की आपली गस्त तिथे वाढवायला पाहिजे. एखादी होत असेल तर चौकी लागत असेल तर ठीक आहे, एक दोन वेळा होत आहे तर नॉमिनल आपण मानून घेऊ. महिन्यातून दोन दोन तीन तीन वेळा चोऱ्या. आतापर्यंत कोणताही म्हणजे आता त्या दोन दिवसाआधी एका दिवशी सात शटर फोडले आहे आणि त्याच्या दहा पंधरा दिवसाआधी तीन दुकान, त्याच्या अजून आमच्या घरासमोर अजून म्हणजे प्रकार तो रेग्युलर चालू आहे, आटोक्यात आला नाही आहे. तर आमचं एक म्हणणं असं होतं की चौकी लागणं तिथे एक जरुरी आहे किंवा प्रत्येक नगर नगरमध्ये आपली गस्त असणं जरुरी आहे किंवा काहीतरी असं तुम्ही राबवा. आणि कसं आहे सर माहिती आहे का, चोऱ्या ते पोलीस काय म्हणतात त्यांना येतात आणि ते आपल्या जे गस्त आहे ते तुरंत तुरंत जाते, थांबत नाही. आणि असे असे प्रकार घडले आहे तिकडे की जसं कोणी एखादी जर माहीत पडत आहे की चोर येऊन राहिला आहे आणि माहीत पडत आहे जर
पेट्रोलिंग व्हायची सात आठ वर्ष आधी, दहा वर्ष आधी नाही का सर, आमच्या इकडे पेट्रोलिंग व्हायची भरपूर, रात्रीचं गाडी फिरायचे.
बरोबर आहे. आता आता एक सांगतो मी तुम्हाला, मीच होतो त्या नाईटला.
हां हां.
पाच जे दुकान आहे ते तीन लोक एकाच गाडीवर होते आणि त्यांनी काय दुकानातलं काही जास्त सामान नाही, बरोबर आहे, भुरटे चोर आहेत. हां, पण त्याच्या आधी एक त्याच्या दुसऱ्या दिवशी एक मंदिर बदली दानपेटी चोरली, बरोबर आहे. तर त्याचे दोघं जण आम्ही पकडले, माहीत असेल तुम्हाला, माहितीच तो सांगतो, ठीक आहे. मग आमचा तपास चालू असतो आणि त्या दिवशी मी भेट दिली, नाईट ऑफिसर होतो मी त्या दिवशी, तपास पथक यांनी भेट दिली. हां, सगळं आमचे फुटेज वगैरे घेतलेले आहे आम्ही त्यांच्याकडून, जे तक्रारदार होते. हां, स्वतःहून त्यांना बोलवलं इथं, आम्हाला तक्रार घ्यावंच लागते बाबा, कारण ते म्हणायचे आमचे कमी पैसे बाबा, आम्हाला काही जमान्यात पडायचं नाही. आपण तरी पण आम्ही स्वतःहून बोलवलं त्यांना, त्यांची तक्रार घेतली, गुन्हा दाखल केला रीतसर. आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी जे याचं झालं त्याचा तर लगेच खुलासा लावला आम्ही, त्या दोघांना पकडलंही आणि आता ते जेल.
नमस्कार, मी पूजा प्रीतम कापसे. आम्ही आता इथे सक्करदरा पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आमच्या एरियामध्ये अ, दुर्गानगर, शारदानगर, बहादुरा ग्राम अ, नगरपंचायतमध्ये चोऱ्यांचे प्रमाण फार वाढलेले आहेत. त्या चोऱ्यांच्या प्रकारांना प्रतिबंध घालण्यासाठी आम्ही या पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. चोऱ्यांचे प्रकार इतके वाढलेले आहे की एका दिवसात तीन तीन चार चार इवन सात आठ चोरी एका दिवशीच होत आहेत. तर या चोऱ्यांचं निराकरण करण्याकरिता यां आम्ही निवेदन दिलं आहे की आमच्या एरियामध्ये पेट्रोलिंग केली पाहिजे, अ, वेळोवेळी आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जो महिलांना त्रास होत आहे, महिलांच्या सुरक्षतेसाठी, लहान मुलांच्या सुरक्षतेसाठी आणि प्रत्येक जनतेच्या सुरक्षतेसाठी अ, आम्ही इथे जमलेलो आहोत आणि सक्करदरा पोलीस स्टेशनमध्ये इथे निवेदन द्यायला इथे आलेलो आहोत.
अ, काय तुम्ही या संबंधाने चौक चौकीची मागणी सुद्धा केलेली आहे का?
हो, आम्ही इथे, कारण आम्हाला पोलीस स्टेशन लांब पडतं, इथनं पोलिसांना आमच्यापर्यंत यायला वेळ लागतो, अ, पाऊण तास लागतो, एक तास लागतो. त्यापेक्षा जर आम्हाला जर आमची स्वतंत्र अ, पोलीस स्टेशन मिळ चौकी जर मिळाली तर आमचं काम थोडं हलकं होईल किंवा आम्ही बिनधास्तपणे आमच्या एरियामध्ये खुला श्वास घेऊ शकतो. तर त्यामुळे आम्ही एक निवेदन दिलं आहे त्यांना की आम्हाला एक पोलीस चौकी उपलब्ध करून द्यावी.
अ, सरांसोबत जे चर्चा झाली, सरांनी काय तुम्हाला आश्वस्त केलं आहे, काय सांगितलं.
सरांनी म्हटलेलं आहे की तुम्ही आम्हाला अर्ज द्या, आम्ही तुमची समस्या मांडून पुढे आणि तुम्हाला चौकी मिळेल याचं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
सोबतच एक विषय होता की अ, गल्ली गल्लीमध्ये मेन हायवेने मोठ्या गाड्या फिरतात, परंतु गल्ली बोळ्यामध्ये मोटरसायकलचे पेट्रोलिंग होत नाही.
हं. हां.
त्या संदर्भात
हां, तर यांचं कसं असते की वेळ वाचवण्याकरिता पोलीस पेट्रोलिंग करतात, पण मोठा जो हायवे आहे, मोठा मेन रोड आहे तिथे जातात, पण चोरांना मोठ्या रोडवर चोर चोरी करत नाही, त्या गल्लोगल्लीमध्ये चोरी करतात. तर त्यांना सतर्क करण्याकरिता गल्लोगल्लीमध्ये पेट्रोलिंग करणं गरजेचं आहे. त्याकरिता आम्ही तेही सांगितलं की तुम्ही आम्हाला गल्लोगल्लीमध्ये पेट्रोलिंग करा.
ते कमी होतील.
हो, होईल ना. त्यांनी पेट्रोलिंग केली पाहिजे गल्लोगल्ली, कारण का गल्लीत एकही पेट्रोलिंग होत नाही आहे. मेन रोडावरती होत आहे. अजून सात आठ एकदम दुकानं लुटत आहे. त्यामुळे आता दिवाळीचा वेळ आहे, सर्वजण बाहेर जातात, तर कसं करणार आहे? त्या त्या विषयावर आम्ही बोललो, चर्चा केली आहे.
जॉब करणाऱ्या लेडीज आहो. नाईटला जरी घरी येत असन तरीसुद्धा सायंकाळी कोणत्या वेळेस आमच्याकडे कुणी राहत नाही. घरी लोक बिनधास्त झोपतात. जर कुणी मध्यरात्री दार वगैरे ठोकलं आणि कसं आम्ही दार उघडलं, त्याच वेळेस जर आणखीच काही पण झालं तर त्यासाठी पण प्रोटेक्शन पाहिजे नाही. तर पोलीस लोक कसे प्रोटेक्शन देतील? जर घरामध्ये काही कांड होत आहे तर त्यासाठी काय करायचं आम्ही लोकांनी? त्याचं आश्वासन कोण देईल?
अ, काय या अगोदर
जर आम्ही इथे अप्लिकेशन जरी केली, आज अप्लिकेशन केली आहे, आम्ही इकडे सगळ्या लेडीज इकडे आहो, घरी काय होत आहे हे आम्हाला काही माहीत नाही आहे.
बरं, या अगोदर कधीतरी तुमच्या या समस्या घेऊन कोणीतरी सक्करदरा पोलीस स्टेशनपर्यंत आलेला आहे का?
असा काही प्रकार झालेलाच नाही आहे आजपर्यंत. हा आमच्याकडे आठ ते पंधरा दिवस झाले हा प्रकार होत आहे, परंतु हा प्रकार म्हणजे उघडणीत आला तरी सुद्धा काही याचं झालेलं नाही आहे आमच्या इकडे.
आज पहिल्यांदा पूजाताई आज पूजाताई कापसे यांच्या नेतृत्वामध्ये आज सगळे महिला तुम्ही इथं आलेले आहेत.
हो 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 असं कधी झालेलं नाही आहे.
याच्या अगोदर कधी असं झालेलं नाही, पण तुम्हाला काय वाटतं का ताईच्या नेतृत्वामध्ये सुरक्षा सेफ्टीचं काम हा व्यवस्थित होईल?
हो, आणि त्यांनी जे बोलले की नाही पोलीस स्टेशन आमच्याकडे पाहिजे नाही, तर खरंच चौकी पाहिजे नाही आम्हाला. इथनं सात ते आठ किलोमीटर काही पण आमच्याकडे चोरी हो, मर्डर हो, काही पण असा काही पण प्रकार झाला तर आम्हाला ह्याच पोलीस स्टेशनला यावं लागते. म्हणजे तितक्यामध्ये आम्हाला एक किलोमीटर या अर्धा किलोमीटरच्या दौरांमध्ये चौकी पाहिजेनच आहे.
तीन लोक आहे, मग त्यांची सरपेस कसं करू मी एकटी? मला बी पाहिजे आमच्या कॉलोनीमध्ये. हो हो.
पोलीस चौकी पाहिजे.
रेडी.
अर्चना चंद्रशेखर पाटिल है, मैं बहादुरा में ही रहती हूँ और पूजा दीदी के उससे हम लोग यहाँ बहादुरा में कंप्लेन लिखाने के लिए आए हैं। जो चोरी हो रही है और सही में सब डरे हुए हैं इस पुलिस जो चोरियां हो रही है उससे सबका मन में डर है एक प्रकार से। दिवाली है, कौन कहाँ जाएगा, फिर चोरी होगी तो मत जाओ ऐसा करके, तो उसके लिए है एप्लीकेशन दिए हैं। देखिए अब कितना पुलिस कर रही है हमारा काम। और नहीं होगा, होगा होगा ना, अब आगे निकले हैं, जब पूजा दीदी आगे निकले उसके पीछे हम लोग, होगा ही, जरूर होगा।
आपको क्या लगता है कि पूजाताई के नेतृत्व में ये काम होगा?
कंप्लेन एप्लीकेशन दिए हैं और चौकी भी आएगी।
आपको पुलिस स्टेशन ये दूर गिरता है, इसके लिए आप इसके लिए आप क्या कहना चाहोगे?
बहुत दूर है, सात आठ किलोमीटर पर पड़ता है। पुलिस चौकी, पुलिस चौकी चाहिए ना, अपने अपने बहादुर परिसर में ही चाहिए हम लोग को, जो पास पड़े, आधा एक किलोमीटर के डिफरेंट में रहा तो कैसे कुछ हुआ तो तुरंत कॉल करके अपन बुला सकते हैं उनको।
कहाँ पे चाहिए आपको पुलिस?